नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
शिवरफाटा ते आयटीआय दर्यापूरच्या दरम्यान रस्त्याची झाली चाळणी. आमदार, खासदार व राजकीय पुढारी इकडे लक्ष देणार का? शिवर येथे श्रीसंत गजानन महाराज व ब्रिजभूषण महाराज मंदिर येथे गेल्या 9 फेब्रुवारीपासून सप्ताह चालू आहे. रोज रात्री विविध मान्यवरांचे हरिकीर्तन सुरू असून लोकांची व भाविक भक्तांची ये-जा या रोडवर जास्त झाली आहे. सध्या शिवर फाटा ते आयटीआय दरम्यान असलेला रस्ता हा पूर्णतः चाळणी झालेला आहे. त्या रस्त्यावरून दोन चाकी घेऊन जाणे सुद्धा कठीण झाले आहे. सकाळी गजानन महाराज भक्त दुचाकी वाहन खाली पडल्या असून त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा दुचाकी स्वार पडता पडता वाचले. तेव्हा या रस्त्याकडे, विशेषतः एवढ्या तुकड्याकडे जास्त लक्ष देणे हे गरजेचे आहे. मात्र या बाबीकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग अधिकारी डोळे मिटून गपचूप बसलेले आहेत. एवढेच काय, सरपंच नितीन देशमुख यांनी वारंवार मागणी करून कागदपत्र देऊन सुद्धा त्या बाबीकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तेव्हा आता तरी आमदार, खासदार व राजकीय पुढारी यांनी या रस्त्यावर विशेष लक्ष देऊन डागडुजी तरी करावी, अशी मागणी रोहिणी फाउंडेशन अध्यक्ष किशोर ठाकूर यांनी केली आहे. फक्त आंदोलन झाले म्हणजेच अधिकारी जागे होतात का, असे किशोर ठाकूर म्हणाले आहे.